नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक 120, चोरे चोरांते करावा उपदेश, यावर बोलणार आहोत.
हो, आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या भाष्याचा. त्यांनी खूप छान उलगडा केला याचा.
अगदी. तर मुख्य उद्देश हा की यातून आपल्याला दैनंदिन जीवनात, विशेषतः अवघड परिस्थितीत कसं वागावं याचं काही मार्गदर्शन मिळतं का ते पाहूया.
नक्कीच. सुरुवात करूया का पहिल्या ओळीपासून?
हो. चोरे चोरांते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. आता चोर म्हणजे नक्की कोण आणि हा अभ्यास काय आहे? विद्यानंद काय म्हणतात यावर?
बरोबर. विद्यानंद सांगतात की इथे चोर म्हणजे फक्त प्रत्यक्ष चोरी करणारे नाहीत, तर जे मार्गावरून चुकलेले आहेत, चुकीच्या विचारांचे आहेत, ते सगळे.
अच्छा.
आणि त्यांना उपदेश करायचा तर त्यांच्यात जाऊन करावा लागतो. दूर राहून उपदेशाचे डोस पाजून उपयोग नाही.
जसा अंधारात दिवा लावायचा तर तिथे जाऊन लावावा लागतो.
अगदी. पण महत्वाचा भाग ज्यावर विद्यानंद भर देतात तो म्हणजे आपुला अभ्यास असेल तो. म्हणजे ज्याचा स्वतःचा अनुभव आहे, ज्याची स्वतःची साधना आहे, ज्याला आतून काहीतरी उमगलं आहे, अशा व्यक्तीनेच बोलावं. नुसती पुस्तकं वाचून किंवा ऐकून नाही.
म्हणजे पात्रता फक्त बोलण्याची नाही तर आंतरिक तयारीची आहे, हे महत्वाचं आहे.
खरंय, नाहीतर तो उपदेश पोकळ ठरतो.
बरं, याच विचाराला पुढे नेताना तुकाराम महाराज एक वेगळं रूपक वापरतात. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. शिंदळी म्हणजे काय?
शिंदळी म्हणजे शिंपले. विद्यानंद सांगतात की जसं समुद्राकाठी मोती शोधायला गेलं तर हजारो शिंपले उचलावे लागतात.
हो, बरोबर.
त्यात एखादा मोती मिळतो. तसंच समाजात वावरताना लोकांमध्ये चांगुलपणाचा अंश शोधण्यासाठी खूप चिकाटी लागते.
आणि सकारात्मक दृष्टी.
अगदी. नकारात्मक गोष्टी पटकन दिसतात, पण चांगुलपणाचा मोती शोधायला लागतो. विद्यानंदांच्या मते हा प्रयत्न करत राहण्याचा संदेश आहे. संयम हवा.
किती छान विचार आहे हा. म्हणजे दोष न बघता गुण शोधण्याची धडपड. पण मग शेवटी तुकाराम महाराज जरा वेगळं बोलतात. तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता, म्हणून चिंता उपजली. इथे भीती का? आत्मविश्वास कमी वाटतोय का?
नाही नाही, विद्यानंद म्हणतात इथेच तुकारामांची महानता आहे. ही भीती स्वतःच्या कमीपणाची नाहीये.
मग?
ही आहे जबाबदारीची जाणीव. पुढील या दत्ता म्हणजे एक प्रकारे देव किंवा भविष्यकाळ समजा. म्हणजे इतरांना मार्ग दाखवताना माझ्याकडून काही चूक होऊ नये, मी कुणाला चुकीच्या मार्गाला लावू नये, ही चिंता आहे ती.
अच्छा, म्हणजे ही नम्रता आहे.
हो, कमालीची नम्रता आणि अहंकाराचा पूर्ण अभाव. खरा मार्गदर्शक आपल्या मर्यादा ओळखतो असं विद्यानंद सांगतात.
खरंय, जो स्वतःला पूर्ण मानत नाही तोच दुसऱ्याला सांभाळून मार्गदर्शन करू शकतो.
तर या सगळ्या चर्चेतून विद्यानंदांच्या भाषणानुसार या अभंगाचा मुख्य संदेश काय मिळतो आपल्याला?
म्हणजे बघा, चार गोष्टी महत्वाच्या वाटतात. एक, समाजापासून पळून न जाता त्यांच्यात राहून काम करणं, सामाजिक बांधिलकी. दुसरं, उपदेशाआधी स्वतःचा अभ्यास पक्का करणं. तिसरं, लोकांमध्ये चांगलं काय आहे ते शोधणं, ही सेवावृत्ती.
आणि चौथं?
चौथं म्हणजे हे सगळं करताना प्रचंड नम्रता आणि ईश्वरावर निष्ठा ठेवणं. मी करतोय हा भाव नसणं.
आणि आजच्या काळात हे सगळं कसं लागू होतं? म्हणजे जिथे इतका गोंधळ आहे, मतभेद आहेत.
अगदी. विद्यानंद थेट उल्लेख करत नाहीत, पण ध्वनी तोच आहे की आजकाल वरवरच्या गोष्टी खूप झाल्यात, सल्ले देणारे खूप आहेत.
हो ना.
पण तुकाराम महाराज सांगतात तसा स्वतःचा अभ्यास किती जणांचा असतो? स्वतःच्या आचरणातून विश्वास निर्माण केल्याशिवाय दिलेला उपदेश किती टिकेल? सुधारणा आतून यावी लागते, बाहेरून लादता येत नाही.
बरोबर. म्हणजे स्वतः दिवे बना, मग इतरांना प्रकाश द्या.
तसाच काहीसं.
तर थोडक्यात सांगायचं तर विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार हा अभंग आपल्याला शिकवतो की खरा उपदेश अनुभवातून येतो, खरी सेवा नम्रतेतून येते आणि खरी दृष्टी चांगुलपणा शोधते. हा नुसता उपदेश नाही, तर आत्मविकास आणि समाजसेवेचा एक मार्ग आहे.
अगदी बरोबर मांडलं. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच. आपणही अनेकदा कळत नकळत कुणाला तरी काहीतरी सांगत असतो.
हो.
पण तुकारामांची ही ओळ आठवण करून देते की दुसऱ्याला सांगण्याआधी आपल्या आत ज्ञानाचा, अनुभवाचा किती अभ्यास आहे त्याचा विचार व्हायला हवा, नाही का? त्या अभ्यासाशिवाय आपलं बोलणं किती खरं असेल?